जळगाव शहरातील महानगरपालिकेच्या भंगार व पाईप चोरी प्रकरणांमध्ये मुख्य सूत्रधार अद्यापही फरार का, तसेच त्याला कोण वाचवण्याचा प्रयत्न करत आहे? सूत्रधाराला पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी विधानसभेमध्ये केली आहे. आमदार राजूमामा भोळे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये याविषयी शासनाचे लक्ष वेधून घेतले. जळगाव शहरात पाईप चोरी प्रकरण गाजत आहे. या प्रकरणांमध्ये काही जणांना अटक झाली असली तरी मुख्य सूत्रधार अद्याप फरार आहे. तसेच जळगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सूत्रधारांना पाठीशी घालत गुन्हा नोंदवत असताना खाडाखोड केली आहे. अशा दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. ब्रिटिशकालीन पाईपलाईन व भंगार चोरी प्रकरणात मुख्य सूत्रधाराला कोण वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, अशा सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आमदार राजूमामा भोळे यांनी केली.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये जुनी ब्रिटिश काळातली जी पाईपलाईन होती पिण्याची, त्याच्यात एक संगमताने एक महापालिकेतील काही पदाधिकाऱ्यांनी टेंडर काढलं आणि एक मोठ्या प्रमाणात भंगार चोरी झालेली. एक जवळजवळ पंधरा दिवस झाले, आरोपीचे नावं निश्चित झाले, पण काही आरोपी <clears throat> जमा केलेले आहेत, पण अजून जो मेन सूत्रधार आहे, मेन सूत्रधार अजून फरार आहे. पंधरा दिवसानंतरही पोलीस प्रशासन त्यांना पाठीमागे घालतंय, म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील. आणि हाच आरोपी पंधराव्या मजल्यावरती असे कितीतरी कट त्यांनी रचून मला वाटतं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यामध्ये आदरणीय महेश शर्मा म्हणून पोलीस निरीक्षक आहे, यांनी त्याच्यामध्ये कंप्लेंट घेताना आरोपीला पाठीमागे घालण्यामागे सुनील सुपडू महाजन नाव असताना सुनील वामन महाजन असं नाव करण्याचा एफ आर आयमध्ये खाडखूड केलेली आहे. मला वाटतं इतक्या पद्धतीने पाठीमागे घालण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. माझी विनंती राहील की आपल्या माध्यमातून ती चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जे जे काही त्याच्यामध्ये असतील, या संगमत या कटमध्ये संघात असतील, त्या सर्वांवरती कारवाई चौकशी होऊन याच्यातून कोणालाही पाठीमागे घालण्यात येऊ नये अशी विनंती राहील. या संदर्भात अध्यक्ष याच महापालिकेमध्ये पंधराव्या मजल्यावरती आदरणीय दिगेश तायडे म्हणून हा प्रभारी रचनाकारक आहे, तिथे याला यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून मला वाटतं असे कितीतरी लेआउट रिवाईज करून स्वतःच्या पत्नीच्या नावावरती कोटी रुपयाचा प्लॉट खरेदी केलेला आहे. त्याचा खरेदी खत आम्ही कंप्लेंट केलेली आहे. या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी व्हावी आणि पंधराव्या मजल्यावरती नगरविकासाचा जो भाग आहे कंप्लेशन देत असताना लाखो रुपये तिथून घेतले जातात. तीव्र जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांमध्ये मोठ्या प्रचंड नाराजी जनतेमध्ये, मला वाटतं या अधिकाऱ्याची सुद्धा सी I टीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि ह्या याच्या पंधराव्या मजल्यावरती काय काय भ्रष्टाचार झाला याची चौकशी होऊन मला वाटतं कारवाई व्हावी अशा.